नमस्कार, आज आपण मिश्र भाज्यांची कोशिंबीर तयार करूया. एक वाटीभर चिरलेला कोबी, एक वाटीभर चिरलेला कांदा, एक वाटीभर चिरलेली काकडी, एक वाटीभर चिरलेले टोमॅटो या भांड्यात काढून घेतले आहेत. यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातले आहे. अर्ध्या लिंबाचा रस घालूया. दोन चमचे मिरी पावडर घालूया. ही कोशिंबीर चवीला खूपच छान लागते. ही रेसिपी तुम्ही सुद्धा तुमच्या घरी नक्की करून बघा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली याचा अभिप्राय नक्की कळवा. अशाच सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. धन्यवाद. एक ते दोन चमचे मिरी पावडर घातली आहे. आता ही कोशिंबीर चांगली मिसळा.